नमस्कार, मी तनुजा. सुंदर जगमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आणि आज मी व्लॉग करते. मला भरपूर माझे फ्रेंड्स आणि सगळ्यांनी सांगितलं का तू व्लॉगिंग का नाही करत, तर म्हटलं व्लॉगिंग करू. आणि मला सगळे विचारतात, माझे फ्रेंड्स सगळे मैत्रिणी वगैरे आहेत ते, का तू कोणती क्रीम वापरते, का तुझं स्किन खूप छान आहे, म्हणजे काही लावलं नाही तरी चांगलं दिसतं. तर मी दाखवते मी कोणतं क्रीम वापरते. तर मी हे रूपमंत्राचं दाख आहे, रूपमंत्रा रूपमंत्रा आणि खूप छान आहे. मी आधीपासून हेच वापरते, खूप छान आहे, म्हणजे लग्नाच्या आधीपासून हेच वापरते. भरपूर ह्याच्यात फेसवॉश पण आहे, फेसवॉश पण आहे त्याच्यात, पण मी सध्या क्रीमच वापरते. तर त्याच्यात भरपूर आहे, त्याच्यात काय काय टाकलंय, वृद्धकुमारी, तुलसीपत्र, हळदी कंद, गाजर मूळ, निंबू छिलक, हिरा आहे, भरपूर काय काय वापरलेलं आहे त्याच्यात. तर छान आहे. माझी स्किन सेन्सिटिव्ह आहे, तर मला जास्त काही सूट होत नाही, त्याच्यामुळे मी जास्त म्हणजे काय प्रयत्न करत नाही लावायचं, कारण माझ्या स्किनवर लगेच पिंपल्स येत आहेत. मग मी हेच वापरते आधीपासूनच. तर मी हे रूपमंत्रा खूप छान आहे. आणि मी म्हणजे घरी बहुतेक काही जास्त लावत नाही, फक्त क्रीमच लावते. मेकअप पण जास्त काही ला-, करत नाही मी. पण मी तुम्हाला मेकअप करून दाखवेल का मा कशी दिसते मेकअप करून. हे, हे बघा, बस फक्त हे क्रीमच लावते मी, बाकी फाउंडेशन किंवा बाकी कोणती पावडर वगैरे काहीच लावत नाही, फक्त क्रीम वापरते आणि लिप बाम वापरते. लिपस्टिक पण जास्त मी वापरत नाही, कदा कधी बाहेर वगैरे गेलो तरच वापरते, नाहीतर घरात मी लिप बाम हेच वापरते. हे पण निव्याचं आहे, निव्या कंपनीचं. आणि आज हसबेंड डे आहे. Husband म्हणजे आपण नेहमी बायकांबद्दल खूप काही बोलतो, काम काम करतात किंवा बायकल बायका आणि लेडीज हे खूप परफेक्ट असतात, पण आपण कुठेतरी म्हणजे नवऱ्याला किंवा माणसांना विसरून जातो. मुलगा असो, नवरा असो, कोणी असो, मग ते वडील असो, कोणी असो, पण आपण विसरून जातो. पण त्यांना पण कधी असं विचार नाही करत का त्यांच्या मनात काय चाललंय किंवा ते किती कष्ट करतायत, आपण ते बघत नाही कधी. तर मला हेच सांगायचंय का माणसं हे तेवढंच विचार नाही करत, तर त्यांच्या डोक्यात भरपूर विचार सुरू असतात. एकाच वेळेत ते तीन चार विचार डोक्यात सुरू करतात का काय करायचं, कसं करायचं, कधी काय कसं, म्हणजे खूप विचार असतात त्यांचे. आपण आपल्याला वाटतं का ते फ्री आहेत, ते काही विचार करत नाही, बायका टेन्शन घेतात, नवरा टेन्शन घेतच नाही, असं भरपूर वाटतं आपल्याला. तर तसं नाहीये. आणि आज हसबेंड डेच्या निमित्ताने मी म्हणजे नेहमी अनिकेतच मला सरप्राईज देत असतो किंवा काही पण गिफ्ट आणत असतो, तर आज मी विचार केला त्याच्यासाठी काहीतरी सरप्राईज घ्यायला, म्हणजे काहीतरी गिफ्ट घ्यावा ज्याला म्हणजे त्याला खूप जी वस्तू पाहिजे आहे ते, आणि ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच आणि मी तुम्हाला दाखवेलच काय आणायचंय ते. आणि बस माझा एवढाच मेकअप आहे. आणि मला खूप लोक विचारतात का सांगते तू तनुजा घाबरत का असते, का तू एवढी घाबरून घाबरून राहते, का स्पष्ट बोलत नाही. पण ऑन म्हणजे अशी मी खूप फ्री आहे, पण ऑन कॅमेरा म्हणजे झालं का मला खूप भीती वाटते. तर माझा पहिला व्लॉग तुम्हाला आवडला का हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि माझ्याकडनं काही चुकी झाली असेल तर ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आपण एक फॅमिलीच आहो आणि फॅमिलीच फॅमिलीला सांगत असते कुठे कोणी चुकतंय ते. तर तुम्ही नक्की सांगा, मी ते सुधारायचा खूप प्रयत्न करेल, म्हणजे मनापासून करेल. मला वाईट वाटणार नाही का म्हणजे मला कोणी असं सांगितलं का तनुजा तू अशीच का बोलते तसंच, मला वाईट नाही वाटणार. मला उलट असं वाटेल का मला कोणतरी सांगतंय तर मला म्हणजे ते काय सांग आत्मविश्वास आहे का हे पुढच्या वेळेस करायचं नाही आहे. तर मला नेहमी अनिकेत पण सांगत असतो का तू अशी खूप फ्री आहे, खूप बोलते, पण कॅमेरा ऑन झाल्यावर का घाबरते. तर हे माझं कारण आहे कॅमेरावर. पण हळूहळू मी आता व्यवस्थित बोलते किंवा प्रयत्न करते का मला घाबरायचं नाही. काय माहिती मला आतूनच अशी भीती वाटते का आवडणार का नाही आवडणार. तर तुम्ही मला नक्की सांगा, कमेंट करा. आणि चला अनिकेतसाठी काय मी गिफ्ट घेणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे मी अनिकेतचं गिफ्ट आणलेलं आहे, पण मी त्याला म्हणजे त्याला माहितीच नाही, तर मी आता त्याला नेऊन देईल आणि तुम्हालाही तेव्हा माहिती पडेल मी त्याच्यासाठी काय आणलंय. पण त्याला खूप पाहिजे होतं, कधीपासून तो सांगत होता, पण मी सांगणार नाही आता काय आणलंय. तर चल चला तर बघूया. आणि माझे डोळे सुजल्यासारखे वाटतायत, पण मी आज आयब्रो केले त्याच्यामुळे. आणि मला भरपूर फोन आले काल माझे नातेवाईक, माझे फ्रेंड सगळ्यांचं का तुला बरं नाहीये बरं नाहीये. तर असं जास्त काही प्रॉब्लेम नाही, फक्त सर्दी खोकला झालाय मला, बाकी काही एवढं नाही त्रास. तर चला अनिकेतचं गिफ्ट देऊया.